गोंदवले बुद्रुकजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत बारामतीच्या युवकाचा जागीच मृत्यू. पाहुयात सविस्तर बातमी. सातारा पंढरपूर महामार्गावर गोंदवले बुद्रुकजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत युवकाचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी रात्री घडली. रणजित बाबूराव वाघमारे, राहणार तपकिरे बिल्डिंग, सिनेमा रोड, बारामती असं या मृत युवकाचं नाव आहे. सदर अपघाताची नोंद दहिवडी पोलीस ठाण्यात झाल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी दिली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: मंगळवारी रात्री 9:30च्या सुमारास गोंदवले बुद्रुक येथील चावर नावाच्या शिवारात सातारा पंढरपूर रस्त्याच्या मधोमध एक युवक जखमी अवस्थेत पडलेला आढळला. ही माहिती समजताच त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणी संबंधित युवक रस्त्याच्या मधोमध पडल्यानं वाहतूक कोंडी होऊ लागलेली होती. सदर घटना पाहणी करून पोलिसांना माहिती देण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यावेळी पाहणी केली असता युवकाचा मृत्यू झाल्याचं निदर्शनास आलं. या मृत युवकाजवळील सॅकमधून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी कुटुंबियांना संपर्क करून घटनेची माहिती दिली. या घटनेची फिर्याद मयताचा भाऊ अजित बाबूराव वाघमारे यांनी दहिवडी पोलिसात दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठल विरकर तपास करत आहेत.
माणदेशी आवाजसाठी संपादिका हाफिजा तांबोळी, गोंदवले.